स्वागत आहे सर्वांचं. तर बघा, इथे चालू आहे माझी सकाळची नाश्त्याची तयारी. मस्त आज बनवलेले आहेत मी कांदा पोहे, भरपूर दिवसांनी बनवलेले आहेत बघा, कारण माझा सकाळीच स्वयंपाक होतो. तर आज मी मस्त आधी कांद्या पोह्याचा नाश्ता करणार आहे आणि नंतर असणार आहे मटण भाकरीचा बेत. तर इकडे भात मी शिजत टाकला होता आणि भातसुद्धा छान असा शिजून तयार झालेला आहे. तर आता हे सर्वांना पोहे देते, नाश्ता करून घेतो, मग बाकीचे कामं. सकाळी उठून घर वगैरे आवरून घेतलेले आहेत मी आणि आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. तर आता हे गरमागरम पोहे, इकडे मटण शिजायला ठेवलं आहे कुकरमध्ये, मटण शिजते तोवरती पोह्याचा नाश्ता करून घेऊ, म्हणजे थोडा स्वयंपाकाला उशीर झा झाला तरी चालेल. तर आता इकडे तुम्ही पाहू शकता भातही शिजला आहे. तर बिट्टू पोहे मागत आहे, त्याला पोहे देते आधी. आणि समोर पण दोन पाहुणे आलेले आहेत, त्यांनासुद्धा मी पोहे देऊन देते. तर आता हे कपडे धुवून ठेवले होते, आंघोळ झाली की लगेचच मी कपडे धुवून टाकले होते. आज थोडे जास्तच कपडे आहेत, त्यामुळे म्हटलं स्वयंपाकाच्या आधी कपडे वाळत घालाव, म्हणजे कसं स्वयंपाक होऊस्तोवर कपडेसुद्धा वाळून जातील. तर आता हे वरती नेऊन वाळू घालते. आज खूप सारे कपडे धुतलेले आहेत, माझं स्वेटर, टावेल वगैरे धुतलेला आहे, ही बॅग धुतली आहे बाहेर जायची, आणि सोबत पायपुसण्यासुद्धा धुतल्या आहेत. त्या काही एवढ्या घाण नव्हत्या झाल्या तरी पण मी थोड्याशा धुवून म्हटलं वेळ आहे तर धुवून टाका. तर हे छोटे कपडे जे असतात ते मी इथे खालीच टाकते वॉश एरियात, आणि जे मोठे मोठे कपडे आहेत तेच फक्त मी वरती छतावरती वाळू घालते. आज आम्हाला हौद साफ करून भरून घ्यायचा आहे, त्यामुळे थोडंसं हे पाणी जास्तीचं होतं, तर म्हटलं चला कपडे तरी धुवून टाकावं, तसंही वाया जाणार आहे ते पाणी, तर मग जास्तीचे कपडे धुतले आहेत. चला आता वरती गच्चीवर आपण हे कपडे वाळू घालून येऊ.
तर मी इथे गच्चीवरसुद्धा छान असे झाडं लावलेले आहेत. ब्रह्मकमळ वगैरे, कढीपत्ता आहे, इथे पालकचं लावलेलं आहे छोट्या टोपल्यामध्ये, ते सुद्धा छान हिरवं झालेले आहे. आणि मनी प्लांटचं सुद्धा झाड आहे. तर याची याच्यातले काही झाडं मी बहिणीकडून आणलेले आहेत बघा. आणि छान असं निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या घराकडं. मस्त करमते बघा, शुद्ध हवा आहे आणि छान मोकळं मोकळं वातावरण आहे. तर आता हे सर्व कपडे मी वाळू घालते. दोन तीन दिवस झाले इकडे थोडंसं आभाळही होतं. अजून झाडं लावायचे आहेत बघा. मी हे जे मोठं टोपलं आणून ठेवलेलं आहे त्याच्यात माती टाकून झाडं लावणार आहे मी त्यामध्ये सुद्धा. आणि ही जे हे छोट्या छोट्या दोऱ्या बांधलेल्या आहेत, तर मला थोडीशी एक मोठी अशी दोरी बांधायची आहे कपड्यासाठी, म्हणजे हे मोठे मोठे कपडेसुद्धा मला व्यवस्थित वाळू घालता येतील. आता सध्या हे कसं तात्पुरतं आपलं या छोट्या दोऱ्यावरतीच कसे तरी कपडे सुकवत आहे मी. तर आज मस्त आमचा मटण भाकरीचा बेत असणार आहे. आणि आता हे बाकीचे सुद्धा मी कपडे कामं आवरून घेतले आहेत. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा छोट्याशाच व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटू पुन्हा.